काल केंद्रीय मंत्री अमित शहा रायगडवर आले होते मात्र आतापर्यंत कबोरवरनं वाद निर्माण होता त्याला कबरीला समाधी म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे महाराजांच्या महाराजांच्या समाधी बोलतो मात्र कबरीला कुठेतरी समाधी बोलावला काल देशाचे गृहमंत्री अमित शाह ते रायगडावर आले निमित्त रायगडचं होत पण त्यांचा राजकीय दौरा होता खाली तत्कऱ्यांकडे भोजनावळी होत्या छान मटणा जेवण वगैरे होत पण ठीक आहे अशी स्नेहभोजन व्हायला पाहिजे पण पालकमंत्र्याचा तिढा काय ते सोडवू शकले नाही रायगड सारख्या जिल्ह्याला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रवचन दिलं रायगडावर तिथे तुम्ही तुमच्या महायुतीमधला एकोपा दाखवू शकला नाही मी पाहिलं की एसनशी गटाचे लोक स्नेह बोधणारा नव्हते असं मी पाहिलं त्यांचा प्रश्न पण रायगडावर आपण जे म्हणताय जे भाषण आहे छत्रपतीच्या विषयीच ज्ञान आम्हाला अमित शहाकडून घेण्या इतकी वाईट वेळ आलेली नाही छत्रपती काय होते छत्रपतींचा विचार काय होता छत्रपतींची भूमिका काय होती आणि महाराष्ट्राने काय केलं पाहिजे वगैरे वगैरे त्याने छत्रपतींच्या महाराष्ट्रावरती सुडाना कारवाया केलेल्या औरंगजेबाप्रमाणे त्या आम्हाला छत्रपतींवर ज्ञान देणार आणि त्यांच्या आजूबाजूला बसलेले छत्रपतींचे वंशज आणि छत्रपतींचा जय करणारे लोक माना डोलावणार या राज्यावरती इतकी वाईट वेळ अद्याप आलेली नाही सांगतो आणि शेवटी कसं गेले तीन महिने यांचेच लोक औरंगजेबाची थडग उकडण्याच्या उखडून टाकण्याच्या विचारानं भारावून गेले औरंगजेबाचे थडग कबर झाला आम्ही म्हणतो थडग म्हणतो ते राहता कामा नाही ते उकडून टाकू आणि त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास चित्रपटाचे शोक म्हणजे प्रदर्शन केलं छावा आणि त्यातून लोक पेटले भडकले आम्ही ज्याला थडग म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी समोर मेघडंबरी समोर औरंगजेबाची समाधी समाधीचा दर्जा दिला बरं का हिंदुत्ववाद्यानं नकली हिंदुत्ववाद्यानं औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला यासारखं या, या महाराष्ट्राच्या जीवनात वाईट ते काय होणार ते काल समाधीच्या दर्जा मग तितकं हाणामाऱ्या दंगली का घडवल्या गुजरात मध्ये औरंगजेबाचा जन्म झाला त्याचा हा परिणाम आहे का एवढं प्रेम औरंगजेबाचा जन्म गुजरात मध्ये झाला दाहोदला म्हणून गुजरातच्या या नेत्यांना एवढं प्रेम आहे का औरंगजेबाविषयी कि औरंगजेबाच्या महाराष्ट्राच्या शत्रूला हिंदुत्वाच्या शत्रूला त्याच्या थडग्याला समाधीचा दर्जा देण्यासंदर्भातलं वक्तव्य प्रत्यक्ष प्रत्यक्ष देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडून आला आणि त्याच्यापैकी छत्रपतींचे वंशज बाजूला बसले होते त्यांना खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीचा त्रास व्हायला पाहिजे आणि छत्रपती शिवरायांचे डोंगे चाहते येशनसी असतील देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील त्यांनाही याच्यावरती आक्षेप घ्यावा असा वाटला नाही या समाधीवर हे समाधी हा शब्द दुसरा कोणी जर काढला असता ना हा औरंगजेबाची समाधी हा शब्द इतर कोणाच्या तोंड निघाला असता तर जे वर त्रिकूट होत ना एसनसी देवा भाऊ अजित पवार अजितदादा संयम आहेत तर या दोघांनी अक्षरशः थैथयाट केला होता कसं हिंदुत्व हिंदुत्वाचा तु कडेलोड झाला अमुक झाला तमुक झाला औरंगजेबाचं कसं उदात्तीकरण करतायत समाधी म्हणत आहेत हे दोघे आघाडीवर असते मग काल अजित श्री अमित यांनी औरंगजेबाच्या थडग्याला समाधीचा दर्जा तुमच्या समोर दिला महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या त्यांच्या तोंडून काय चकार शब्द निघाले नाही या राज्याचं आहे काही जण झाला प्रश्न असा आहे तुम्ही अमितशांचं भाषण ऐका त्याने शिवाजी महाराज उल्लेखच केलेला नाही शिवाजी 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 हे उल्लेख हा हिरवी शिवाजी महाराज नाही म्हणा तर याद राखा ते छत्रपती होते छत्रपती होतेच हो मग ते छत्रपती होते किंवा आहेत आणि महाराज आहेत हे आज देशाच्या गृहमंत्र्यांना माहीत नाही आणि तर रायगडावरती येऊन शिवाजी महाराजांवरती महाराष्ट्राला ज्ञान देतात ज्ञान देतात हे कुठले ज्ञान देव आम्हाला ज्ञान देणारे या ज्ञानाची आम्हाला गरज त्या आमच्या महाराष्ट्राचे ज्ञानदेव आहेत स्वतः आणि शिवाजी शिवाजी शिवाजीने एक किया शिवाजीने ओ किया शिवाजी को ये शिवाजी को भाषा आहे तुमची mm -hmm. तुमची जीभ धजावते कशी महाराजांना अरे तुरे करायला काय करतायत देवेंद्र फडणवीस हा अपमान आहे शिवाजी महाराजांचा मुख्यमंत्र्यांनी खटला दाखल गुन्हा दाखल केला पाहिजे या राज्यात शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे एकेरी उल्लेख करून अपमान केल्याबद्दल इतरांवर करता ना तुम्ही राज्याच्या गृह देशाच्या गृहमंत्र्यांना गुजरातच्या नेत्यांना अभय आहे का शिवाजी महाराजांचा अपमान त्यांनी करावा आणि आम्ही सहन करू कुठे आहेत ते सनशिवाले क्रिक्षण पक्षाचे लोक कुठे आहेत फालतू नकली हिंदुत्व आले शिवाजी शिवाजी शिवाजीने हे केलं मग मुद, ही मुभा सगळ्यांना आहे का मित्रांना तुम्ही प्रश्न विचारता ना डरपोक भिकरे लोक आहेत आणि यांचं छत्रपती प्रेम ढोंगी आहे संभाजी महाराजांना देखील हो आहे संधी देखील डावण्यात आली आहे मला ते त्याच्याविषयी काय मला म्हणायचं नाहीये पण जर तुम्ही छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांच्या संदर्भात ते कार्यक्रम रायगडावर करताय तर मग सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही गाद्या छत्रपतींच्या आहेत मग दोन्ही गाद्यांच्या वंशजांना सध्याच्या छत्रपतींना तुम्ही निमंत्रण द्यायला पाहिजे उदयनराजे भोसले भारतीय जनता पक्षामध्ये आहेत म्हणून त्यांना बोलवायचे छत्रपती शिवाजी महाराज भाजपात नव्हते आणि तुम्ही छत्रपती शाहू महाराजांना आमंत्रित केले नाही बरोबर ना कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना आमंत्रण तुम्ही दिलं नाही तुम्ही कोल्हापूरचे छत्रपती संभाजी राजांना आमंत्रण दिलं नाही तुम्ही कोल्हापूरच्या गादीला निमंत्रण दिलं नाही फक्त जे महाराज वंशज भाजपची हजी, हजी करतायत तुम्ही त्यांना निमंत्रण दिलं छत्रपतींचा आत्मा त्या समाधीतून तळमळत असे हे अमित शहाचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण पाहून जे तुमच्या पक्षात गेले त्यांना तुम्ही बोलवत काय संबंध तुम्ही शाहू महाराजांना सन्मानानं बोलवायला पाहिजे होतं कालच्या का कार्यक्रमात तुम्ही छत्रपती संभाजी आहेत आमचे त्यांना सन्मानानं बोलवायला हवं होतं का त्यांनी त्यासाठी तुमच्या पक्षात प्रवेश केला पाहिजे का

हम कहा कि ये जो कबर है ये महाराष्ट्र का जो मराठा योद्धा है शिवाजी महाराज है उनके युद्ध का एक जीती जाती मिसाल है कि जो महाराष्ट्र के ऊपर हमले करने को आए थे हम उनको उनकी कबर यहाँ ही खोद दी है ठीक है ऐसे मूड में थे कि हम अभी उखाड़ कर रख देंगे किया तो कुछ नहीं किया तो कुछ नहीं जिसे हम कबर कहते हैं उसे क, उनको कल समाधि का दर्जा दिया देश के गृह मंत्री अमित शाह जी ने ये समाधि है बोले आलमगीर की समाधि तो भाई तीन महीने से आप ही देश में दंगे क्यों करवा रहे हो अगर समाधि है तो अगर समाधि है औरंगजेब की आप कहते हो तो तीन महीनों से दंगे कर रहे हो आप लोग आप ही लोग हो ना दंगे करने वाले महाराष्ट्र में सबसे ज्यादा गड़बड़ हुई है और दंगे करने वालों को तो पूरा समर्थन राज्य के गृह मंत्रालय और मुख्यमंत्री का रहा समाधि है कि छत्रपति शिवाजी महाराज का अपमान नहीं है अगर ये भाषा ये इस्तेमाल समाधि का अगर दूसरे कोई पार्टी का नेता करता है तो अब तक भारतीय जनता पार्टी ने पूरे देश में आंदोलन किया मुख्यमंत्री बात है कि आप अमित शाह जी का भाषण देखिए हम छत्रपति शिवाजी महाराज बोलते हैं ये महाशय शिवाजी शिवाजी उनके नाम से बोलते थे शिवाजी अपमान है इस अपमान के लिए उनके ऊपर एफ आई लॉस होना चाहिए रायगढ़ पुलिस स्टेशन में और वो भी गृह मंत्रालय ने आदेश दिया देना चाहिए महाराष्ट्र के शिवाजी शिवाजी अगर हम दूसरे को ही बोलते शिवाजी तो ये लोग इतने में हमारे ऊपर एफ आई लॉस करके छत्रपति का अपमान किया करके हमको जेल में डाल देते और कार्यकर्ताओं को लेकिन ये एसएनसी वाले शिंदेगढ़ के लोग खुद थे वहां ये महाशय थे देवेंद्र जी किसी को ये मन में बात खटकी नहीं कि जो गृह मंत्री भाषण कर रहे हैं ज्ञान दे रहे हैं शिवाजी के महाराज के ऊपर शिवाजी महाराज के ऊपर वो शिवाजी का उल्लेख कर रहा है उनके एकेरे दाम से औरंगजेब को औरंगजेब की समाधि के बारे में बोल रहा है क्या चल रहा है इसी समय देवेंद्र फडन का भी एक बयान है की जिस तरीके से शिवाजी महाराज टकमक तो उसे पनिशमेंट देते थे वैसे ही अगर शिवाजी महाराज का अभी कोई अपमान करता है तो किया है ना आपके सामने आपके सामने तो अपमान किया है क्या सुनने में नहीं आया क्या प्रॉब्लम है क्या कुछ मशीन देना चाहिए क्या सरकार को सरकार को शिवाजी महाराज के अपमान के बाद दिखते नहीं, नहीं क्या आट, आप बोलते हैं ना वहां से ढकल देंगे महाराज के जमाने में जो होता था तो किया क्यों नहीं आप एक एफ तो लॉन्च करो भाई आपके सामने अपमान किया है जिसने शिवाजी महाराज का अपमान किया यो कोरड कर जो जेल से छूटा उनको तो देवेंद्र जी ने पूरा प्रोटेक्शन दे रखा है चालीस पुलिस उसके प्रोटेक्शन में है चालीस जाकर देखिए आप गिनो मैं आपको बता रहा हूँ उसको स्पेशल सिक्योरिटी दी है आठ गनर है उसके पास अभी ये ये है आपकी ऊपर से ढकलने के बाद पनिशमेंट हाँ बोलिए छाटने की तैयारी का ट्वीट किया है आपने कल बकरा छाट जाएगा आप देख लीजिए कल आपने वो चित्र देखा होगा एक जिस तरह से गृह मंत्री एस को त्य ऐतल हट आपके तो नहीं मिल रहा था अजित पवार की तरफ से कल भी उसी तरीके तो ये होने वाला है ये ये आप कैबिनेट में एक दिन दंगा होने वाला है खून खराबा होने वाला है आप देखते रहिए कैबिनेट में महाराष्ट्र के पैसे के ऊपर निधी के उपर दंगल होण्या खून खराबा होने वाला आहे तुमच्या शेवटचा प्रश्न गाढव म्हणून आता कुठेतरी हो द्यायला उंदीर म्हणू द्या गाढव म्हणू द्या म्हणून का सत्य लपतय का सत्य लपतय का अमित शहानी शिवाजी महाराजांचा अपमान केला की नाही ते मला गाढव बोलल्यामुळे हा अपमान लपणार आहे का शिवाजी महाराजांचा मला उंदीर बोलल्यामुळे हा उंदीर तुम्हाला कुरतुडून ठेवलंय पूर्ण आणि आमची मेहनत आहे ना गाडवासारखी गाडव मेहनतच करतो ना महाराष्ट्रासाठी तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुमच्या समोर छत्रपतींचा अपमान होतोय आणि तुम्ही माना डोलावताय द्रौपदीचं वस्त्रहरण होताना जसे पांडव खाली मान घालून बसले होते ना तसे तुम्ही काल बसले होतात हो सत्ता नाही मे हो है तुलसी कबाट ने जो कहा है तो सही है मे जो चुनाव के नतीजे आए हैं वो तो तुलसी ने जो कहा है उसी हिसाब से हुआ है हाईजैक भी हुआ है और रिजल्ट बदला भी दिया है ये वाशिंगटन से आया हुआ जो एक जो मैसेज है वो इसलिए आया है कि महाराष्ट्र की जनता के लिए मैसेज है इलेक्शन इलेक्शन कमीशन जो है वो भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है वो सेशन वाला इलेक्शन कमीशन नहीं है या जो कुरेशी साहब थे चीफ इलेक्शन का इलेक्शन कमिशन नाही है ये जो है सेशन वाला तो छोड़ ये तो छोड ये भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच आहे कडेलोट करणार त्यांच्या समोरच काल अपमान झाला ना छत्रपतींचा उल्लेख शिवाजी शिवाजी असा एकेरी करण्यात आला जो आम्ही कधीच करत नाही औरंगजेबाच्या थडग्याचा उल्लेख औरंगजेबाच्या थडग्याला काल समाधी म्हणून मान्यता देण्यात आली जेव्हा गृहमंत्री बोलतात तेव्हा ती समाधीच मानली पाहिजे देशाचे गृहमंत्री जेव्हा बोलतात की थडगा समाधी आहे तेव्हा ती समाधीच म्हणून आता यापुढे मान्यता होईल मग हा अपमान आहे का शिवाजी महाराजांचा मग कडेलोट करणार का तुम्ही हिंमत आहे तुमच्यामध्ये करा कडेलोट